मोलगीत आदिवासी बांधवांकडून खाडी वाकारा देव पूजेचं आयोजन. रवींद्र वळवी. Akkalkuwa तालुक्यातील मोलगी परिसरात आदिवासी बांधवांनी दरवर्षीप्रमाणे होणारी खाडी वाकारा देव पूजा उत्साहात साजरी केली. गुढीपाडव्यानंतर शेतीच्या समृद्धीसाठी आणि मोठ्या पावसानंतर गावातील रोगराई वाहून जावी या उद्देशाने ही पूजा केली जाते. यंदाही मोलगीतील पाटीलपाडा आणि ओलिदोपाडा येथील ग्रामस्थ आणि पुजाऱ्यांनी ही पूजा केली. सातपुड्यातील आदिवासी बांधव निसर्गदेवतेला प्राधान्य देतात आणि स्वतःच्या व पशुधनाच्या आरोग्यासाठी विविध पूजा करतात. याच परंपरेचा भाग म्हणून पाऊस पडल्यानंतर आणि नद्यांना पूर आल्यावर गवणादेव खाडी वाकारा पूजा केली जाते, जेणेकरून पावसामुळे निर्माण होणारी रोगराई पसरू नये. ही पूजा गावातील सुखशांतीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गावातील पुजाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सामूहिक पूजा संपन्न झाली, ज्यात अनेक प्रमुख गावकऱ्यांनी सहभाग घेतला. ही पूजा गावाच्या सुख आणि समृद्धीसाठी सामूहिकरित्या केली जाते.